नमस्कार मित्रांनो, Milind Ghate कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, पंधरा दिवसापासून सारखं पुण्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. जनजीवन सर्व विस्कळीत झालेले आहे आणि बघा अजून बी संततधार पाऊस चालूच आहे. पाऊस काय उघडायला तयार नाही. या पाऊस <clears throat> पावसामुळं आहे ना भाजीपाले तर एवढे महाग झालेले आहेत. टमाटे पुण्यामध्ये एकशे वीस रुपये किलो चाललेले आहेत. कांदे ऐंशी रुपये किलो, बटाटे चा साठ रुपये किलो. बघा, हे पूर्ण जनजीवन विस्कळीत झाले. पूर्ण पाण्यामुळं बघा रोड किती खराब झाले. बघा, पाऊस चालूच आहे अजून. बघा या ठिकाणी, बघा पाहू शकता या ठिकाणी. Milind Ghate <clears throat> comedy या चॅनलला लाईक करा, जा शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. कारण कसं माहिती आहे का, आमचा ब्लॉग जे आहे ना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला बघायचं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नाही केलं तर आमचे नवीन नवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाहीत. आता Milind Ghate comedy हे जे चॅनल जे आहे ना समाज प्रबोधन प्रबोधनाचं काम करत असते आणि एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवण्यासाठी आणि हस्त कुटुंब राहण्यासाठी आणि सर्व परिवार एकत्र करण्यासाठी, आयुष्य हे सुंदर जगण्यासाठी, आयुष्य हे <clears throat> ज्या घरामध्ये सुख आणि शांती समृद्धी आणि ज्या घरामध्ये सर्व परिवार हसता राहतो, हसत खेळत राहतो, तो खरीवार परिवार म्हणजे सुंदर जीवन असं म्हणायला पाहिजे. सुंदर जीवन म्हणजे <coughs> सुंदर आयुष्य, सुंदर आयुष्य आणि सुंदर जीवन म्हणजे सुंदर आयुष्य म्हणजे ज्या घरामध्ये हसता परिवार आणि मंदिरासारखं हसत खेळत राहतात आणि सर्व कुटुंब एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना राह राहते आणि एकमेकाचा आदर, एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना आणि एकत्र कुटुंब आणि सुखी कुटुंब राहते, त्याला त्याला म्हणतात की आयुष्य सुंदर. आयुष्य सुंदर म्हणजे कसं पावडर लावून, गंध लावून, पावडर लावून, मेकअप करून याला सुंदर आयुष्य म्हणत नसते. तर सुंदर आयुष्य म्हणजे तुम्ही एकमेकाच्या सुखादुःखामध्ये धावून येतात, धावून येतात. तुम्ही ते जे दुःखामध्ये असतात त्यांना तुम्ही किती मदत करता त्याला खरं सुंदर आयुष्य म्हणतात. तुमच्याकडे भरपूर पैसा असेल तर अब्जावधी पैसा असेल तर तुम्ही एकमेका मदत करत नाही, त्याला सुंदर आयुष्य म्हणत नसतात. बघा ही पाऊस आहे ना, <clears throat> पंधरा दिवसापासून सतत धार चालू आहे. अजून पुण्यामध्ये पाऊस काही उघडत नाही. बघा मित्रांनो, बघा पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेले आहे, महागाई पण वाढलेली आहे. बघा असेच आम्ही नवीन नवीन ब्लॉग पाठवत जाऊ. तरी आमच्या एम जी न्यूज महाराष्ट्राला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. बघा पाऊस चालूच आहे. आता हे पाऊस जर चालूच राहिले तर कामं कसे करायचे आता खूप ज्वलंत प्रश्न आहे. तुम्हाला
बोर्ड लावून द्या पहिले जा. लावा इकडे. कसं काय कुठं आहे बरं? बोर्ड लावले की ते फक्त त्या बोर्डामुळेच बोर्डावर बघूनच लोक येतात.
बघा हे आमचे बघा हे बघा आमचे बघा हे मनी प्लॅन लावा. मनी प्लॅन जर तुम्ही घरामध्ये लावले ना, नसता पैशाचा महापूर येईल. तुम्हाला तिथे नोकर ठेवावं लागतील पैसा मोजण्यासाठी. बघा बघा हे मनी प्लॅन आहे.
तुमच्याकडे मनी प्लॅन आहे, मग कसं आहे तुमच्याकडे वातावरण?
आमच्याकडे काय नाही, आम्ही वाटत राहतो पैसे आलेले बी.
तुम्ही म्हणला ना मनी प्लॅन लावा, पैसे भरपूर येतात म्हणले त्याच्यामुळे.
हां, मनी प्लॅन मनी प्लॅन जर लावलं तर पैशाचा महापूर येते. तुमच्या घरी पैसा मोजण्यासाठी नोकर ठेवावं लागतील. हे बघा घरच्या
असं काही नसते, उगा एक अंधश्रद्धा आहे.
चमकुरा चमकुरा इथं बघा हे चमकुरा आहे. घरच्या घरी भाजी खाऊ शकता. ही तुळस आहे, तुळस बघा घरच्या घरी तुम्ही लावा, चांगला असते. घरी घरामध्ये तुळस लावणं म्हणजे एक लक्ष्मी येऊ शकते. आणि हे कोरपड आहे, ज्यांचे केस गळत असतील, जे तोंडावर फुटकुळ्या येत असतील तरी तुम्ही ते लावा, म्हणजे फुटकुळ्या तोंड गोर चिकना चिकना होऊन जाशाल.
म्हणजे सेकंदात माणूस गोरा
सेकंदात गोराच होते बघा. आणि हे झाड कोणतं आहे मा?
मोगरा येतो.
मोगरा आहे बघा,
हे पुदिना आहे खालचं.
खालचा पुदिना आहे बघा. असं घरगुती तुम्ही लावा. हे एक आहे जास्वंदीचं आहे, जास्वंदीला कळी आलेली आहे.
जास्वंद कळी आहे जास्वंदीला. हेच बंद पाहिजे काय काय करणं.
बघा हे
चला या आता बंद करा.
बघा हे आमचं परिसर आहे. हे बघा बोर्ड.
बघा हा बोर्ड बघा मित्रांनो, बघा.